सुरुवातीलाच बातमी आहे सिंधुदुर्गमधून. राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळा उभारणीत भ्रष्टाचार झाला असं Vaibhav Naik यांनी म्हटलंय. Vaibhav Naik यांनी हा आरोप केलाय. तसंच त्यांनी हा आरोप केल्यानंतर आता यावर Vaibhav Naik यांनी केलेल्या आरोपावर निलेश राणे यांचं प्रत्युत्तर येणार का हे बघावं लागेल. मात्र Vaibhav Naik यांनी निलेश राणेंना हा सवाल उपस्थित केलाय.
सेनेचा कार्यक्रम तर सेनाच खर्च करते, परंतु या ठिकाणी हे साडेपाच कोटी रुपयेचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि ह्या भ्रष्टाचारातनं नारायणींच्या निवडणुकीमध्ये जे पैसे वाटप झाले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा असून देत, सुशोभीकरण असून देत, ह्या नौसेनेच्या कामातनं पैसे असून देत किंवा जे रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण झाले आहे त्याचंसुद्धा पुन्हा पुन्हा बिल काढून त्याच्यातनं पैसे असून देत आणि असा मोठा भ्रष्टाचार या झालेला आहे.
तर Vaibhav Naik यांनी आरोप केलेला आहे, राजकोट किल्ल्यावरील पुतळा कोसळला त्यानंतर यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय असं म्हणत Vaibhav Naik यांनी राणे कुटुंबियांवर आरोप केलाय.